खाने में सरसों का साग और मक्के की रोटी हो तो पंजाब की याद दिलाता है. सही बात है ना? तो आज मैंने घर पे वही डिनर में बनाया था, तो सोचा चलो रेसिपी आपके साथ भी शेअर कर लेती हूँ. इथे मी सरसोची भाजी म्हणजेच राईची भाजी घेतलेली आहे आणि थोडीशी मेथीची भाजी घेतलेली आहे. या भाजीसोबत चंदन बटवा किंवा मेथी किंवा पालकची भाजी कॉम्बिनेशनला घ्यावीच लागते, तरच ती भाजी टेस्टी होते. तर इथे मी माझ्याकडे मेथी होती तीच घेतलेली आहे. टोमॅटो घेतलेला आहे कापून, कांदा, मिरची आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी भाजी म्हणजे दोन्ही भाज्या मी छान चिरून धुवून घेतलेल्या आहेत आणि आता शिजवून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मिरची टाकून घेत आहे, थोडासा कांदा टाकून घेत आहे आणि थोडंसं टोमॅटो टाकून घेत आहे. आणि यामध्येच आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या मोठ्या होत्या म्हणून मी चारच टाकलेल्या आहेत. आणि प्रमाणात पाणी टाकायचं आहे, अति पाणी नाही टाकायचं. पाणी टाकून याला आपल्याला कुकरला एक ते दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भाजी शिजत असताना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्यामध्ये भाजी अगदी छान शिजली जाते. आता पाहू शकता माझी भाजी शिजवून झालेली आहे आणि स्मॅशरच्या साहाय्याने किंवा आपल्याकडे फिरका जो असतो त्याच्या साहाय्याने भाजी छान घोटून घ्यायची आहे. मिक्सरला बारीक नका करू, कारण टेस्ट जी आहे ना ती घोटूनचीच खूप सुंदर येते. आता पाहू शकता घोटूनच भाजी माझी पूर्ण स्मॅश झालेली आहे. भाजी छान एकजीव होण्यासाठी आणि थोडासा थिकनेस वाढवण्यासाठी मी इथे मक्याचं पीठ जे आहे ते भिजवून घेतलेलं आहे आणि ते या भाजीमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. अतिशय सुंदर टेस्ट येते मक्याच्या पिठाची सुद्धा याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं मक्याचं पीठ हे आपल्याला भाकरी जे करायचं आहे ते पीठ घ्यायचं आहे. आता तेल तापायला ठेवलेलं आहे, थोडासा जिरं टाकलेलं आहे फोडणीसाठी. जिरं छान तडतडलं की याच्यामध्ये मी थोडंसं जिरं, थोडीशी बडीसोप आणि थोडेसे धने असे बारीक करून त्याची पावडर टाकलेली आहे. एक मिरची फक्त फ्लेवरसाठी मी याच्यामध्ये टाकलेली आहे. तुम्हाला जर नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल. आणि लसूण जो आहे तो छान बारीक करून टाकलेला आहे, त्याच्याने त्याची टेस्ट आहे ना तेलामध्ये छान उतरते आणि अप्रतिम चव लागते भाजीला. आता छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला लसूण छान भाजला गेला पाहिजे आणि चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लसूण आपला भाजत आल्यानंतर कांदा ॲड करायचा आहे. कांदासुद्धा छान भाजून घ्यायचा आहे तेलावर, अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कारण मगाशी आपण भाजी शिजतानासुद्धा कांदा, टोमॅटो आणि लसूणसुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे तो फ्लेवर तर आहेच, पण हा सुद्धा फ्लेवर ह्याच्यासोबत आपल्याला हवा आहे, कारण तडक्याचा जो फ्लेवर आहे ना तो अप्रतिम लागतो. आता टोमॅटोसुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता हळद थोडीशी टाकायची आहे. मगाशी मी हळद टाकायला विसरली होती. ज्यावेळेला भाजी शिजते तेव्हाच हळद टाकली तरी देखील चालेल.
आणि मी तुम्हाला नेहमी एक टीप देते की तेलामध्ये नेहमी मीठ टाकत जावा, त्याच्यामुळे सगळ्या भाजीला छान मीठ लागलं जातं. मगाशी शिजताना आपण थोडंसं मीठ टाकलेलं आणि थोडंसं मीठ आपण आत्ता ॲड केलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये जी आपली भाजी छान त्याच्यामध्ये मक्याचं पीठ आपण त्याला पेरलेलं आहे त्या भाजीमध्ये, ती भाजी या फोडणीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अप्रतिम भाजी लागते, तुम्ही खरोखर घरी करून पहा. अतिशय सोपी भाजी आहे आणि ही भाजी डिसेंबर जानेवारी या महिन्यातच मिळते, त्याच्यामुळे नेहमी नेहमी नाही मिळत, पण तुम्हाला भेटली भाजी की नक्की घरी करून पहा. आपण फक्त पिक्चरमध्ये हे ऐकतो की मक्के की रोटी और सरसो का साग, पण कधीतरी घरीसुद्धा बनवून पहा, अप्रतिम टेस्ट लागेल. थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी टाकलेलं आहे, त्याच्याने भाजीला छान टेस्ट येते. जर तुम्हाला नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी देखील चालेल. पाहू शकता भाजीचा कलर आणि भाजी दिसायलाच किती टेम्पटिंग दिसत आहे. तर ही रेसिपी घरी नक्की करून पहा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. छान भाजी आपली रेडी झालेली आहे. आता मस्त खमंग अशी मक्याची रोटी बनवून घेऊया. आता पीठ चाळून घ्यायचं आहे. मी विकतचंच पीठ आणलं होतं, कोणत्याही दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होईल. फक्त सांगताना सांगायचं की भाकरीचं पीठ द्या म्हणून मक्याचं, तर तुम्हाला देतात ते लोकं. आणि पाहू शकता त्याच्यामध्ये खूप वरती फोलपाटं असतात, कारण मक्याचं जे वरचं कवर असतं ते सुद्धा त्याच्यामध्ये वरती येतं. आता छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठाचं काय होतं, पीठ पटकन पाणी सोकून घेतं, त्याच्यामुळे एका एका भाकरीपुरतंच पीठ मळायचं आहे. मी दोन भाकरींचं मळलं, पण दुसऱ्या भाकरीचं मला पुन्हा एकदा मळून घ्यावं लागलं, कारण काय होतं, हे मका जो आहे ना तो पी पाणी खूप शोषून घेतो, त्याच्यामुळे. आता छान पीठ मळून घ्यायचं आहे आणि खरोखर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून पहा आणि आपल्या मुलांनासुद्धा खाऊ घाला, कारण काय सरसोची भाजी म्हणजेच राईची भाजी नेहमी नेहमी नाही मिळत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाजीमध्ये कॉम्बिनेशनला पालकची भाजी, मेथीची किंवा चंदन बटवा या तीन भाज्यांपैकी कोणत्याही भाज्या तुम्ही मिक्स केल्या तरी देखील चालेल, टेस्ट खूप छान येते. फक्त सरसोची भाजी करू नका, कारण ती चवीला थोडीशी उग्र असते. आता पाहू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे आणि छान त्याचा गोळा करून घेते. आणि आता ही भाकरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. शक्यतो मक्याची भाकरी ही लाटली जाते, कारण मला स्वतःला सुद्धा लाटूनच जमते व्यवस्थित, कारण ती पटकन पीठ जे आहे ते चिरडलं जातं, कारण पाणी शोषून पटकन घेत असल्यामुळे. तर आता पाहू शकता गोळा करून झालेला आहे. तर आता छान मी भाकरी लाटून घेणार आहे आणि भाकरी भाजून झाल्यानंतर याला साजूक तूपच लावायचं आहे.
अप्रतिम लागते भाकरी, अशीच नाही ठेवायची आहे, कारण ह्या भाकरीचं एक वेगळी खासियत आहे की ही बाकीच्या भाकरींसारखी भाकरी नसते. टेस्टला सुद्धा खूप सुंदर लागते ही भाकरी. आणि आता तव्यावर पाहू शकता मी टाकून घेतलेली आहे. पाणी लावायचं आहे व्यवस्थितपणे आणि वरचं पाणी सुकायला लागलं की लगेच पलटून घ्यायची आहे. तवा फार गरम झाला होता आणि भाकरी सरकत होती, मला पाणी लावायलाच होत नव्हतं, फार हाताला गरम लागत होतं. आणि पाणी थोडंसं सुकलं की भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. या भाकरीची चव जी आहे ना ती खूप सुंदर लागते आणि पचायलासुद्धा ही भाकरी चांगली आहे, म्हणजे हलकी असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच घरी करून पहा. अगदी म्हणतात ना कोरडी जरी खाल्ली ना ही भाकरी बिना भाजीसोबत तरीसुद्धा खूप सुंदर टेस्ट लागते याची. आणि आता मी पटकन गॅसवर भाजून घेत आहे, कारण खमंगपणा येतो आणि आपल्याला साजूक तूपसुद्धा या भाकरीच्या वरती लावायचं आहे. आता पाहू शकता माझी भाकरी भाजून होत आलेली आहे, भाजीसुद्धा माझी रेडी झालेली आहे. कधी एकदा खायला घेते असं झालेलं आहे. आणि राईची भाजी जी आहे ती आपल्याला पोटासाठी खूप चांगली, वर्षातून दोन ते तीन महिनेच फक्त ही भाजी अवेलेबल होते, पण जेव्हाही तुम्हाला मिळेल नक्की करून पहा, कारण अशा भाज्या पारंपरिक असतात, म्हणजेच काही देशांमधल्या म्हणतात ना विशेषतः असते त्या भाजीमध्ये. तशीच ही भाजी जी आहे ती पंजाबची खास भाजी आहे. आता भाकरी छान भाजून झालेली आहे. आता साजूक तूप मी वरून भरपूर असं लावून घेत आहे. अप्रतिम लागते, मी म्हणतात ना शब्दात त्याची उपमा नाही करू शकत. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना रेसिपी नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.